तुम्ही सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क नक्कीच बजावा. इकडे अमेठीमध्ये आज गांधी कुटुंबानं शक्ती प्रदर्शन केलेलं आहे आणि त्याचं निमित्त होतं राहुल गांधींचा उमेदवारी अर्ज. रोड शो पासून ते अगदी उमेदवारी अर्ज भरण्यापर्यंत अमेठीमध्ये नेमकं काय काय घडलं ते आपण पाहूयात.
वायनाडनंतर अमेठीत राहुल गांधींचं शक्तिप्रदर्शन. उमेदवारी अर्ज दाखल करताना संपूर्ण गांधी कुटुंब हजर. वायनाडमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर काँग्रेसच्या अध्यक्षांनी आपल्या पारंपरिक मतदारसंघात शक्तिप्रदर्शन केलं. उमेदवारी अर्ज दाखल करण्याआधी रोड शोही झाला आणि यावेळी प्रियंका गांधींबरोबरच रॉबर्ट वाड्रा आणि प्रियंका गांधींची दोन्ही मुलंही रोड शोमध्ये सहभागी झाली. पण रोड शो मधल्या एका व्यक्तीच्या उपस्थितीने लक्ष वेधलं आणि ती व्यक्ती म्हणजे रॉबर्ट वाड्रा. काही दिवसांआधीच वाड्रांनी राजकारणात येण्याचे संकेत दिलेच आहेत. नॅशनल हेराल्ड प्रकरणी सोनिया आणि राहुल गांधी जामिनावर बाहेर आहेत, तर जमीन घोटाळ्या प्रकरणी रॉबर्ट वाड्राही जामिनावरच आहेत. अमेठीतल्या राहुल गांधींच्या रोड शोला प्रतिसाद चांगला मिळाला. गांधी कुटुंबाला पाहण्यासाठी कार्यकर्त्यांचीही मोठी गर्दी जमली.
अमेठी की जनता और देश की जनता को भरोसा है और इस बार प्रयास है कि हम लोग राहुल गांधी के लिए समर्पित भाव से कार्यकर्ता के तौर पे कार्य करें।
यहाँ राहुल की हवा है। राहुल रायबरेली क्या आपकी पूरी यहाँ उत्तर प्रदेश से, पूरे उत्तर प्रदेश की बात करते हैं, देश की तो हम नहीं जानते, मगर उत्तर प्रदेश से इनको कम से कम 40-50 लोकसभा सीट जिता के हम लोग देंगे।
रोड शो नंतर आई सोनिया गांधींच्या उपस्थितीत राहुल गांधींनी अर्ज दाखल केला आणि त्यानंतर अमेठीतनं प्रतिस्पर्धी स्मृती इराणींनी पुन्हा राहुल गांधींवर टीका केलीच.
5 वर्ष पूर्व देखिए प्रभु की लीला निराली कि जो जीता वो वायनाड से पहले पर्चा भरना गया और जो हारी वो बहन आपको प्राथमिकता बनाकर आपके मध्य में रही कि जो व्यक्ति चुनाव की बेला में आकर भी आपसे वोट स्वयं मांगना उचित ना समझे, आपको इतना सम्मान देना उचित ना समझे, क्या वो व्यक्ति आपके समर्थन का हकदार है?
अपना नॉमिनेशन फाइल किया है. इससे पहले मैंने वायनाड, भैया प्लीज शांत हो जाएं, डिस्टर्ब मत करें. इससे पहले मैंने वायनाड में नॉमिनेशन फाइल किया.
तो सबसे पहले मैं अमेठी की जनता और वायनाड की जनता को दिल से धन्यवाद देना चाहता हूं कि इतना प्यार उन्होंने मुझे दिया।
अमेठीत गेल्या 5 वर्षात स्मृती इराणींनी चांगलंच लक्ष घातलंय. त्यामुळे यंदाची अमेठीतली लढाई राहुल गांधींसाठी सोपी नाही. Vinod Rathod, TV9 Marathi, Amethi.
Rahul Gandhi अमेठीमधून आतापर्यंत 3 वेळा खासदार राहिलेत, पण गेल्या निवडणुकीमधलं विजयाचं अंतर फारच कमी झालेलं आहे. 2004 मध्ये 3 लाख मतांनी राहुल गांधींचा विजय झाला होता. 2009 मध्ये 3.5 लाख मतांनी राहुल गांधींचा विजय झाला, तर 2014 मध्ये फक्त 1,07,000 मतांनी राहुल गांधींचा विजय झालेला आहे. आणि म्हणूनच स्मृती इराणी म्हणतायत की यावेळेला राहुल गांधी यांचा आपण पराभव करू. अमेठी लोकसभेचा इतिहास नेमका काय आहे आणि गांधी घराण्याचा आणि अमेठीचा असं काय नातं आहे त्यावर देखील आपण एक नजर टाकूया. 16 वेळा लोकसभा आणि 2 वेळा पोट निवडणूक या ठिकाणी झालेली आहे. 16 वेळाही काँग्रेसचा विजय या ठिकाणी झाला. काँग्रेसचा 2 वेळा इथे पराभव देखील झालेला आहे. 1977 मध्ये भारतीय लोकदल आणि 1998 मध्ये भाजपचा विजय या ठिकाणी झाला होता. गांधी कुटुंबातले सदस्य अमेठीमधूनच निवडून आलेले आहेत. 1980 मध्ये पहिल्यांदा गांधी कुटुंब अमेठीमधून मैदानामध्ये उतरलं, ते आजतागायत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.